Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण सफला एकादशी 2024 वर्षातील शेवटची एकादशी, त्याची पूजाविधी, महत्त्व, कथा व उपाय काय आहे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. सफला एकादशी 26 डिसेंबर 2024 गुरुवार ह्या दिवशी आहे. या वर्षातील ही शेवटची एकादशी आहे. सफला एकादशी ह्या दिवशी व्रत ठेवले जाते. ह्या दिवशी भगवान अच्युत व भगवान विष्णू ह्यांची पूजा अर्चा केली जाते. सफला एकादशी ह्या दिवशी संपूर्ण दिवस व्रत केल्याने घरामध्ये सुख समृद्धी येते. ह्या दिवशी गरीब व ब्राह्मण ह्यांना भोजन देणे शुभ मानले जाते. सफला एकादशी शुभ मुहूर्त. सफला एकादशी आरंभ 25 डिसेंबर 2024 बुधवार रात्री 10:29 सुरुवात होत असून सफला एकादशी समाप्ती 27 डिसेंबर 2024 शनिवार मध्यरात्री 12:43 आहे. सफला एकादशी पारायण 26 डिसेंबर 2024 सकाळी 7:12 ते 9:16 आहे. शुभ मुहूर्ताचं महत्त्व जे आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. सफला एकादशी महत्त्व. सफला एकादशी ह्या दिवशी भगवान अच्युत यांची पूजा अर्चा केली जाते. त्याचबरोबर भगवान श्रीहरी यांचीसुद्धा पूजा अर्चा केली जाते. असे म्हणतात की ह्या दिवशी रात्री जागरण केले तर आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ह्या दिवशी श्रद्धालू मोठ्या प्रमाणामध्ये पूजा, हवन व भंडाराचे आयोजन करतात. या दिवशी गरीब लोकांना व ब्राह्मणांना भोजन देणे शुभ मानले जाते. सफला एकादशी ह्या दिवशी मंगलकारी व्रत पूर्ण विधिपूर्वक केल्याने मनुष्याला मृत्यूनंतर विष्णू लोकाची प्राप्ती होते. तसेच ही व्रत केल्याने मनुष्याला सुखी जीवन प्राप्त होते. सफला एकादशी कथा. प्राचीन काळी चंपावती नगरामध्ये राजा महिष्मत राज्य करीत होते. राजाला 4 पुत्र होते. त्यामधील ल्युंपक हा खूप दुष्ट व पापी होता. तो आपल्या वडिलांचे धन कुकर्म करून नष्ट करीत होता. एक दिवस राजाने दुःखी होऊन त्याला राज्याबाहेर काढले. तरीसुद्धा त्याच्यामध्ये काहीसुद्धा बदल झाला नाही. एक दिवशी काय झाले की त्याला तीन दिवसापर्यंत भोजन मिळाले नाही. मग तो भटकत भटकत एका साधू महाराजांच्या झोपडीपाशी येऊन पोचला. सौभाग्याने तो दिवस सफला एकादशीचा होता. साधूने त्याचा सत्कार करून त्याला भोजन दिले. साधू महाराजांच्या वर्तनाने त्याची बुद्धी परिवर्तित झाली व तो साधूच्या चरणाशी पडला. मग साधूंनी त्याला आपले शिष्य बनवले. मग हळूहळू लुंपकचे चरित्र निर्मल होत गेले. त्यांनी एकादशीचे व्रत करायला सुरुवात केली. जेव्हा तो संपूर्ण बदलला तेव्हा साधू त्याच्या असली रूपामध्ये प्रकट झाला. साधूच्या वेशामध्ये लुंपकचे वडील होते. त्यानंतर लुंपकने संपूर्ण राज्य व्यवस्थित सांभाळले व आजीवन एकादशीचे व्रत केले. आता आपण बघूया सफला एकादशीसाठी च्या दिवशी सटीक उपाय कोणते करायचे आहेत. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांच्या पूजेच्या वेळी 9 मुखी दिवा लावावा. दिवा लावताना त्याची वात कलवाची बनवून मग लावावा. असे केल्याने आपल्या व्यवसायामध्ये प्रगती होईल. त्याचबरोबर ज्यांना कोणाला नोकरीमध्ये प्रमोशन पाहिजे असेल त्यांनीसुद्धा हा उपाय जरूर करावा. केळ्याच्या वृक्षाची पूजा. भगवान विष्णू यांना केळ्याचे झाड अतिप्रिय आहे. सफला एकादशीच्या दिवशी केळ्याच्या वृक्षाची पूजा करणे व केळ्याच्या झाडाखाली दिवा लावणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी केळ्याचे वृक्षाला 7 प्रदक्षिणा मारल्यास लग्नामध्ये येणाऱ्या बाधा दूर होतात. सुखसमृद्धीसाठी हिंदू मान्यता अनुसार तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा वास असतो असे म्हणतात. सफला एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाजवळ सकाळी व संध्याकाळी पूजा करून दिवा लावावा. त्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी येते. चांगले आरोग्य मिळण्यासाठी सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांना पिवळ्या रंगाचे फूल अर्पित करावे. पिवळे फूल व चंदन श्रीहरी यांना अतिप्रिय आहे. सफला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू यांना पिवळे फूल अर्पित केल्याने चांगले आरोग्य लाभते व त्याचबरोबर कष्टापासून मुक्ती मिळते. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.